पालखी मार्ग ठेकेदारांच्या सोयीसाठी की भक्तांच्या? आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांचा सवाल. पालखी मार्गाबाबत वाचला तक्रारींचा पाढा. शेगाव ते पंढरपूर या पालखी मार्गावर काम करणाऱ्या ठेकेदारांनी अनेक ठिकाणी या रस्त्याचे काम अपूर्ण ठेवले असून काही ठिकाणी नाल्यांचे काम बाकी आहे, काही ठिकाणी स्ट्रीट लाईटचे काम बाकी आहे, तर काही ठिकाणी पेवरचे काम बाकी आहे. तसेच निकृष्ट दर्जाच्या कामामुळे अनेक ठिकाणी या मार्गावर मोठमोठ्या भेगा पडल्या असून हा पालखी मार्ग ठेकेदारांच्या सोयीसाठी केलाय की भक्तांच्या, असा सवाल मेहकरचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी उपस्थित केलाय. या मार्गातील तक्रारी व अडचणींसंदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी आज तेवीस जुलैला बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात एका बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीनंतर आमदार डॉक्टर रायमुलकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना हा प्रश्न उपस्थित करून या मार्गासंदर्भात तक्रारींचा पाढाच वाचला.
माझ्या मतदारसंघातून पंढरपूर ते शेगाव पालखी मार्ग सत्तर किलोमीटरची लांबी माझ्या मतदारसंघातून जाते आणि दोन एजन्सी म्हणजे एकीकडे मुळेची संभाजीनगर आणि खान म्हणून हे दोन्ही संभाजीनगरच्या कॉन्ट्रॅक्टरनं लांब्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जेव्हापासून ते समृद्धी महा आपला पालखी मार्ग झाला आहे तेव्हापासनं बऱ्याच यांनी अर्धवट कामं सोडलेले आहेत. कुठं नाल्याचे कामं अर्धवट सोडले, कुठं स्ट्रीट लाईटचे कामं सोडलेत, बऱ्याच ठिकाणी प्युअर ब्लॉकचे कामं सोडलीत. आणि शे मेहकर शहरातही त्याच प तीच परिस्थिती आहे, सुलतानपूरमध्ये तीच आहे, जानेफळमध्ये तीच आहे. पालखी मार्ग जिथं वरवंटीच्या गावामध्ये जाते त्या वरवंडमध्ये पालखी जातं ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी आताही सध्या परिस्थिती पाहिली तर चिखल असतो, अत्यंत दुरावस्था त्या पालखी जाते त्या ठिकाणची आहे. हे पालखी मार्ग ठेकेदाराच्या सोयीसाठी केला की आमच्या या भाविक भक्ताच्या सोयीसाठी केला हाही प्रश्न माझ्यासमोर आहे. पण तो आज कलेक्टर महोदयाच्या दालनामध्ये मी बैठक घेतली आणि जे काही कामं आहेत, बऱ्याच ठिकाणी रस्ता क्रॅक झाला आहे, मोटरसायकलचे चक्के त्याच्यामध्ये जातात, अपघात होत आहेत, लोकं मरत आहेत. या अगोदरही मी तशा प या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या आणि मन विधानमंडळातही हा प्रश्न त्या ठिकाणी विषय उपस्थित केला होता. म्हणून आज कलेक्टर महोदयांनी त्यांना सूचना दिल्या आहेत, जे काही अर्धवट कामं राहिलेत ते त्यांनी एका महिन्याच्या आत ते पूर्ण करायचे आहेत, अन्यथा त्या ठेकेदाराला मी तर म्हणेल मीही त्याचा पाठपुरावा करेल आणि कलेक्टर महोदयांनी ही जी काही अर्धवट कामं राहिली ती पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि एवढं करूनही जर तो जर काम करणार नसेल तर त्याला राज्यामधून ब्लॅकलिस्टेड करण्याच्याही मी या ठिकाणी त्या तशा सूचना संबंधित अधिकाऱ्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणून.